नमस्कार, माझं नाव शिंदे सोनी. अं, आपल्या गावात आज स्वाभिमान या प्रोजेक्टचा नववा दिवस आहे. या नवव्या दिवसामध्ये आपल्याला तानाजी माटे सर यांनी सोयाबीनपासून काय काय बनवता येतात आणि त्याचे चांगले पण फायदे आणि वाईट पण परिणाम सांगितले. सोयाबीन आपण अगोदर आपल्याला सोयाबीन होती, पण आपल्याला माहीत होतं का त्याच्यापासून एवढं चांगलं काय करता येतं किंवा काय? आपण सोयाबीन म- फक्त एक विक्री पेरायचं आणि विकायचं एवढंच आपल्याला त्या माहीत होतं. पण अं, त्या सोयाबीनपासून आपल्या शरीरावर पण वाईट परिणाम होतो. आपण जर साली सगट खाल्लं तर त्याचा परिणाम काय होतो आणि आपण जर त्याचं व्यवस्थित प्रॅक् प्रॅक्टिकल करून जर त्याचे पदार्थ बनवले तर त्याचे फायदे पण होते शरीराला. आणि या नऊ दिवसामध्ये अशा अनेक गोष्टी शिकायला भेटल्या की आपल्याला जे काही माहीत नव्हतं, असे अनेक वेगवेगळे शब्द आपण ते माहीत नव्हते ते माहीत झाले. देहनिश्चिती काय असते, मनजागृती काय असते, अर्थ म्हणजे काय असतो, अर्थ म्हणजे पैसा हे सुद्धा माहीत नव्हतं. आपण रोजच्या आपल्याला पैशाशिवाय आपलं जीवन चालत नाही, पण या इथं आल्यानंतर कळलं की अर्थ म्हणजे पैसा असतो. आणि बाजार अभ्यास, बाजारात जाऊन अभ्यास करावा लागतो आपल्याला, हे सुद्धा माहीत नव्हतं. आपण उगाच बाजारात जायचं काहीतरी खरेदी करायचंय म्हणून, पण तिथं काय कमी आहे, ग्राहकांना काय पाहिजे हे सुद्धा बघितलं पाहिजे आणि त्यानुसार आपण आपला व्यवसाय निवडला पाहिजे. व्यवसाय करत असताना ग्राहकाची काय मागणी आहे किंवा आपण कुठला व्यवसाय करत आहात हे पण कळणं महत्वाचं आहे. आपल्या शेजारणीने जर एखादा व्यवसाय किंवा काय गिरणी वगैरे टाकली, आपण जर तीच टाकली तर आपली चालणार आहे का? तिचा पण व्यवसाय बंद पडेल आणि आपला पण. मग आपण या बाजारात फिरलं पाहिजे, बाजारात नेमकं कशाची गरज आहे, कोणता व्यवसाय चालणार आहे, कोणत्या व्यवसायाची मागणी आहे हे ओळखून आपण व्यवसाय केला पाहिजे. आता आपल्या सरांनी प्रॅक्टिकल करून दाखवलं, सोयाबीन पासून पण आपण कित्येक पदार्थ बनवून विकू शकतो, आपल्याला माहीत होतं का? पण आपण जर हे सुरू केलं तर याला पण खूप मागणी आहे, कारण आपल्या शरीरासाठी त्याचे फायदे पण खूप खूप आहेत. म्हणून आपण जर या याच्यातला जर एखादा व्यवसाय केला तरी आपलं घरच्या पण गरजा पूर्ण होऊ शकतात आणि बाजारात पण याची मागणी आहे. हे कोणी करत नाही प्रॅक्टिकल. आपल्याला वाटतं बाहेरचं आणून खायचं, पण बाहेरचं शरीराला किती हानिकारक आहे आणि घरचं किती चांगलं आहे हे पण आज कळलं आपल्याला. धन्यवाद.
ओके.